जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन उपवासाच्या रेसिपी सोबत आली आहे. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे आणि मस्त कुरकुरीत लागते. तो उपवासाला तीच तीच साबुदाणा खिचडी खाऊन प्रत्येकालाच कंटाळा येतो आणि आता श्रावणात बऱ्याच जणांचे उपवास देखील असतात सोमवारी. तर म्हटलं चला आज ना तुमच्यासोबत उपवासाच्या कुरकुरीत बॉल्सची रेसिपी शेअर करूया, जे बनवायला ना अगदी सोपे आहेत, कमी वेळात कमी साहित्यात होतात आणि मस्त कुरकुरीत होतात, बाहेरून आतून असे एकदम सॉफ्ट आणि खूप खायला टेस्टी लागतात दह्यासोबत वगैरे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, हे साबुदाण्याचे कुरकुरीत बॉल्स करण्यासाठी हे बघा, मी रात्रीच इथे साबुदाणे भिजत घातलेले बघू शकता, मस्त फुगलेले आहेत आणि सुटसुटीत एकदम. तर आपण नॉर्मल साबुदाणा खिचडीला कसं साबुदाण्यात पाणी थोडंसं कमी ठेवतो, ह्याच्यात थोडंसं जास्त ठेवायचं आहे, जेणेकरून ना हे थोडेसे साबुदाणे चिकट होतात आणि आपले वडे फुटत नाहीत. त्याचसोबत इथे मी ना एक हिरवं वाटण करून घेतलं, ह्याच्यामध्ये मिरची आणि जिरं टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे जिरं चालत नसेल, उपवासाला नाही टाकलं ना तरी काहीच हरकत नाही. त्याचसोबत इथे चवीनुसार मीठ टाकतेय मी. शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आपल्याला 2 चमचे आणि बटाटा उकडून घेतलाय मी. हे बघा, इतक्या मोठ्या आकाराचा ना एक बटाटा मी असा हाताने चुरून टाकणार आहे ह्याच्यामध्ये. आता सगळं साहित्य टाकल्यानंतर ना हे मिश्रण अगदी व्यवस्थित हाताने असं चुरून घ्यायचंय आपल्याला. आपण जे साबुदाणा वडे करतो ना त्याच प्रकारे करायचंय, फक्त शेप त्याला बॉल्सचा द्यायचा आहे. हे बघा. माझी मम्मी ना बटाटा उकडून टाकत नाही कधीच, ती ना असं बटाटा किसून 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून टाकते. तसे पण वडे मस्त होतात एकदम कुरकुरीत, पण मी इथे बटाटा उकडून टाकलाय. हे बघा, मस्त चिकटपणा देखील आलाय. म्हणूनच मी तुम्हाला जसं की आधी सांगितलं, साबुदाणे भिजत घालताना ना ह्या वड्यांसाठी बॉलसाठी पाणी जास्त ठेवायचं, जेणेकरून साबुदाण्याला ना चिकटपणा येतो. नाहीतर साबुदाणे जास्त सुटसुटीत झाले ना तर बटाटा जास्त टाकायचा, काहीच हरकत नाही. मी इथे 2 वाटी साबुदाणा घेतलेला, त्याच्यासाठी ना एक मोठ्या आकाराचा बटाटा टाकलाय. जर तुमच्याकडे लहान बटाटे असतील तर तुम्ही ना 2 ते 3 टाकली तरी देखील चालतील. हे बघा, मस्त असं आपलं पीठ मळलं गेलेलं आहे. त्याला आता झाकून ना 5 ते 10 मिनिटं बाजूला ठेवूया. हे बघा, मस्त बॉल्स देखील येत आहेत. तर आता हे ना तुमच्याकडे कोथिंबीर चालत असेल ना उपवासाला, तुम्ही ह्याच्यात कोथिंबीर देखील टाकू शकता. तर हे आता आपण 5 मिनिटं बाजूला ठेवूया झाकण ठेवून. 5 मिनिटं मस्त झाकून ठेवल्यानंतर आपलं पीठ ना काहीसं असं दिसतं. तर आता हाताला अगदी थोडंसं तेल लावायचं हे बघा, आणि ह्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचेत आपल्याला.
तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. फ्रेंच फ्राईजच्या शेपमध्ये म्हणा किंवा आपले नॉर्मल वडे जसे असतात तसं तुम्ही बनवू शकता किंवा मी असे बॉल्स बनवते तसं देखील बनवू शकता. आणि लहान मुलं देखील खूप आवडीने खातात आणि बऱ्याच वेळापर्यंत हे कुरकुरीत देखील राहतात बॉल्स. हे बघा, तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता किंवा बॉल्समध्ये देखील लहान मोठे तुम्हाला हवे असतील ना ते देखील तुम्ही करू शकता. पण मी असे मीडियम साईजचे बनवतीये. तर आपण हे बाकीचे सगळ्यांचे सुद्धा असेच बनवून घेऊया. एक बाजूला तेल देखील तापत ठेवलंय. हे बघा, तर मंडळी हे बघा छान असे आपले सगळे बॉल्स बनवून रेडी आहेत. मस्त दिसत आहेत ना एकदम. हे बघा, तर आता तेल देखील आपलं मस्तपैकी तापलेलं आहे. तर ह्यांना डीप फ्राय करून घेऊया. तर आपलं तेल देखील छान तापलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये हे बॉल्स टाकून घेऊया आणि याला मीडियम टू हाय फ्लेमवरच तळून घ्यायचं आहे. बारीक अजिबात करायचं नाही, नाहीतर हे बॉल्स फुटले जातात बारीक गॅसवर. थोडेच टाकते मी, नाही तर चिटकून बसतील एकमेकांना त्यामुळे. आणि यांना टाकल्या टाकल्या लगेच मी कलथा लावायचा नाही, नाहीतर ते कलथ्याला देखील चिकटले जातात. सो एखाद मिनिटं राहू द्यायचं आणि मग त्यांना पलटायचं. तर मंडळी हे बघा छान अशी त्यांना गोल्डन क्रिस्प आलेली आहे. सो तुम्ही आता ना ट्विस्ट करू शकता. हे बघा, आता दुसऱ्या बाजूने देखील ना असंच तळू द्यायचं ह्यांना. आणि पूर्ण असे हे बघा गोल्डन ब्राऊन कलर आला ना की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बघू शकता कसले छान दिसत आहेत ना. अजून यांना तळू देऊया आपण. हे बघा एका बाजूने कच्चे आहेत थोडेसे. तर हे बघा बघू शकता छान असा लालसर कलर आलेला आहे आणि तळले गेलेले आहेत दोन्ही बाजूने. तर सगळं असं तेल नितळायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. मस्त कुरकुरीत दिसायला लागलेत आत्ताच. हे बघा आवाज पण येतो एकदम. आणि बाकीचे देखील असेच तळून घेऊया आता. तर हे बॉल्स तळताना बऱ्याचदा काय होतं किंवा वडेही तळताना हे पीठ थोडंसं ओलसर असल्यामुळे ना ते एकमेकांना चिकटलं जातं आणि आपण त्याच्यातच कलथा जर घातला किंवा आपलं जे काही झारा वगैरे असतो ना तर त्या झाऱ्याला देखील चिटकलं जातं. सो काय करायचं, एक लहान चमचा घ्यायचा आणि त्याने हे ना बॉल्स असे वेगळे करायचे, जेणेकरून त्यांचा शेप देखील बिघडत नाही आणि म्हणजे चिटकतही नाही जास्त. हे बघा बघू शकता. तर मंडळी हे बघा छान असे आपले उपवासाचे कुरकुरीत बॉल्स तयार आहेत आणि बघू शकता कसले क्यूट आणि क्रिस्पी दिसत आहेत एकदम. हे बघा मी तुम्हाला दाखवते हा.
आहा, कसले कुरकुरीत झालेत. आणि एक आपण तोडून देखील बघूया. हे बघा, हे बघा, छान असे क्रिस्पी झालेत बाहेरून आणि आतून पण प्रॉपरली कुक आहेत. गरमागरम एकदम तुम्ही ना हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता उपवासाच्या, किंवा दह्यात थोडंसं मीठ किंवा साखर टाकून देखील खूप छान लागतं. मी तरी दह्यात ना मोस्टली साखर टाकून मग हे खाते डीप करून. तर खरंच घरी ना नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.